सुटला पासष्ट या मैदानाचा सेकंड लास्ट सुटला. चौघात लढत. त्रेसष्ट गाडी मला प्रसन्न सोमा भैयांचा सर्ज एक फोर्टी सेवन देगा. चौसष्ट गाडी फिरोज मुल्ला शहापूर. थांबा, आता पासष्ट आणायला लागलीच घेतो. हा गेला सहासष्ट शेवटचा सहासष्ट विजय म्हणून टाकू. सहासष्ट मध्ये मालकाने सांगितलं माईक बंद करा, आत्ताच निकाल. पासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मूळपीठ निवासी आई एम I Prasanna Datta Kadam Nandoshi ही गाडी विजय झाली. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. नांदोशीकर नावं सांगून जायचे. गड क्रमांक पासष्ट ची गाडी आहे. मूळपीठ निवासी आई एम I Prasanna Datta Kadam Nandoshi गडी गाडा. आणि गट क्रमांक सहासष्ट विजय म्हणून टाकली जाते. टाका. कोणाला काढू, कोणाच डबलू? हा या महिला म्हणता या, तुमचं नाव सांगा. पायल पिसाळ यांच्या शुभ हस्ते.